जुबेर कुरेशी मंजूर मामा आणि इतर कार्यकर्त्यांवर आणि पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल. Solapur आत काँग्रेसचे नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांच्या समर्थनार्थ चार जून रोजी मोटारसायकलवर रॅली काढण्यात आली होती. ही रॅली विजापूर वेस, बारा इमाम चौक, किडवाई चौक ते काँग्रेस भवन दरम्यान काढण्यात आली होती. खासदार प्रणिती शिंदेंच्या समर्थनार्थ रॅली काढण्यासाठी Solapur पोलिसांकडून कोणतीही प्रकारची परवानगी नव्हती. जेलरोड पोलिसांनी सहा जून रोजी सर्व तपास करत गुन्हा दाखल केला आहे. जेलरोड पोलीस ठाण्यातील पोलीस शिपाई हर्षद मुजावर यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार काँग्रेसचे नेते जुबेर कुरेशी, मौनुद्दीन हत्तुरे, फरदीन सलीम शेख, लाल साहब जलाल साहब सिद्दीकर, मंजूर बागवान उर्फ मंजूर मामा, मोहम्मद अवेस मर्चंट, अनिश खान, अयाज दिना मेंबर व इतर पंचवीस ते तीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे.